राज्य सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र शासन, केंद्र शासन, राज्य सरकार, राज्य शासन, राज्य शासन, आरोग्यमंत्री, आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री.
आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांनी काल जिल्हा परिषदेवर भव्य असा मोर्चा काढला. या मोर्चासाठी धाराशिव जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने आशा सेविका व गटप्रवर्तक भगिनी उपस्थित होत्या. आशा व गटप्रवर्तक यांची आरोग्यमंत्र्यांनी मानधनामध्ये वाढ करून 3 महिने होऊन गेले, तरीसुद्धा या सरकारने आजपर्यंत त्यांच्या मानधनवाढीचा GR काढला नाही. म्हणून नाईलाजास्तव या महिलांना रस्त्यावरती उतरण्याची वेळ आली आहे. हा मोर्चा या महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. आशा सेविका व गटप्रवर्तक या 12 जानेवारीपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत. त्यांनी आपल्या ऑनलाईन कामावर सुद्धा बहिष्कार टाकलेला आहे. आशा सेविकेला 7,000 रुपये तर गटप्रवर्तक यांना 10,000 रुपये व 2,000 रुपये दिवाळी बोनस अशा प्रकारची आरोग्यमंत्र्यांनी वाढ केली होती, परंतु आजपर्यंत या वाढीचा GR काढला नाही. म्हणून आशा सेविका व गटप्रवर्तक यांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. तर लवकरात लवकर आशा व गटप्रवर्तक यांच्या मानधनवाढीचा GR या सरकारने काढावा, नाहीतर यापेक्षाही तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, जिल्हा परिषद या ठिकाणी आशा सेविका व गटप्रवर्तक यांची प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे.
राज्य सरकार, राज्य शासन, राज्य शासन, आरोग्यमंत्री, आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री, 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 आरोग्यमंत्री, अर्थमंत्री, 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 मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, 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 मुख्यमंत्री, राज्य सरकार, राज्य सरकार, राज्य शासन, राज्य शासन, केंद्र शासन, केंद्र शासन, केंद्र शासन, राज्य शासन.
अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.